नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरी मोठ्या प्रमाणात खचल्या किंवा बुजल्या आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शासनाने अशा बाधित शेतकऱ्यांसाठी घेतलेला अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्यासाठी मंजूर केलेला अठरा कोटी छप्पन लाख रुपयांचा निधी. मित्रांनो, शासनाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीकरिता शेतकऱ्यांना अंदाजपत्रकातील खर्चाच्या पन्नास टक्केपर्यंत कमाल पंधरा हजारपर्यंतचे अग्रिम आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. हे सहाय्य फक्त पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि हा निधी तात्काळ दुरुस्तीचे काम सुरू करता यावे म्हणून अग्रिम स्वरूपात दिला जाणार आहे. एकूण किती निधी मंजूर? मित्रांनो, शासन निर्णयानुसार दुरुस्ती कामासाठी एकूण अठरा कोटी छप्पन लाख रुपये विभागीय आयुक्तांना वितरित करण्यात आले आहेत. प्रत्येक विभागासाठी निधी: कोकण विभाग तेरा लाख रुपये, नाशिक विभाग चार कोटी त्रेपन्न लाख रुपये, पुणे विभाग दोन कोटी पन्नास लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर विभाग आठ कोटी रुपये, अमरावती विभाग दोन कोटी नव्वद लाख, नागपूर विभाग ऐंशी लाख. एकूण मिळून अठरा कोटी छप्पन लाखाचा अग्रिम निधी शासनाची मंजुरी मिळालेली आहे. निधी कसा दिला जाणार आहे? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी बी I M S प्रणालीमार्फत बिम्स सिस्टम म्हणजे थेट लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. अर्थात कुठल्याही कार्यालयाच्या बँक खात्यात निधी जमा केला जाणार नाही. निधी कोषागारातून आहरित करून इतर खात्यात वळवला जाऊ शकत नाही. विभागीय आयुक्तांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की हा निधी फक्त विहिरींच्या दुरुस्तीच्या कामासाठीच खर्च केला जाईल. इतर कोणत्याही उपाययोजनासाठी हा निधी वापरला जाणार नाही. पात्र शेतकऱ्यांना याचा फायदा कसा मिळेल? ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी अतिवृष्टीमुळे खचल्या आहेत किंवा बुजल्या आहेत, अशा सर्व नुकसान पंचनाम्यामध्ये नोंदवलेले असल्यास त्या शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. दुरुस्तीचा खर्च शासनाच्या निर्धारित अंदाजपत्रकानुसार तपासले जातील आणि त्यावरून पन्नास टक्के किंवा कमाल पन्नास हजार पंधरा हजारपर्यंत सहाय्य दिले जाईल. विभागीय आयुक्तांना आदेश आहे की लवकरात लवकर वाटप प्रक्रिया पूर्ण करून शासनास अहवाल सादर करावा. शेतकऱ्यांनी काय करावे? मित्रांनो, तुम्हाला ही मदत मिळवण्यासाठी काही बाबी निश्चित करा. पंचनामा झालेला असणे आवश्यक आहे. विहीर खचली बुजली आहे याचा पुरावा, फार्मर I D आणि बँक तपशील योग्य असणे अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून सूचना कधी जाहीर होतात हे लक्षात ठेवा.
बी I M S वर तुमचे नाव कधी दिसते यावर लक्ष ठेवा. अनेक विभागांमध्ये हे वाटप लवकर सुरू होणार आहे. महत्त्वाचा संदेश, हा निर्णय अतिवृष्टीच्या संकटातून सावरायला शेतकऱ्यांना थोडाफार हातभार लावणार आहे. विहीर पुन्हा सुरू झाली की रब्बी आणि पुढील खरीप हंगामासाठी सिंचनाची चिंता काही प्रमाणात कमी होईल. जर तुम्हाला असा काही प्रश्न असेल किंवा तुमच्या गावात वाटप कधी सुरू होणार याची माहिती हवी असेल तर खाली कमेंट नक्की करा. व्हिडिओ लाईक करा व शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.